नागपूर येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत आयोजित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी संवाद सोहळ्याला उपस्थित राहून मोठ्या संख्येने जमलेल्या लाडक्या बहिणींशी संवाद साधला. तसेच यावेळी या योजनेच्या टप्पा 2च्या निधीचे वितरण देखील करण्यात आले. यावेळी मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आलेल्या सर्व महिला भगिनींना भेटून त्यांच्या अभिवादनाचा स्वीकार केला. यावेळी काही बहिणींनी राख्याही बांधल्या. तसेच 10 महिलांना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना आणि महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभही प्राथमिक स्वरूपात वितरित करण्यात आले. यावेळी बोलताना या कार्यक्रमासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या महिला भगिनींपुढे नतमस्तक होतो, अशी भावना व्यक्त केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अत्यंत लोकप्रिय झाली असून आतापर्यंत 1 कोटी 60 लाख महिला भगिनींच्या खात्यात पैसे जमा झाले असल्याचे.